क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
परतीच्या पावसाने राज्यात धुमाकूळ घातल्याचं बघायला मिळतंय. राज्यातील अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. शेतपिकांचं मोठं नुकसान झालं असून पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक गावांचा संपर्क तुटलाय. आजही भारतीय हवामान विभागाने अत्यंत मोठा इशारा दिलाय. मुंबई, ठाणे या भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. यासोबतच आज जालनामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, पालघर या भागात रात्रभर पाऊस सुरू होता. सात वाजून गेल्यानंतरही ढगाळ वातावरणामुळे काळोखा पसरलाय. पुढील काही तासात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. अतिमहत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर पडणं टाळाच, असं प्रशासनाकडून सांगितलं जातंय. पुण्यात आज जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे जिल्ह्याला आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला. पुण्याच्या घाटमाथ्यावर पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पुण्यात जोरदार पाऊस सुरू असल्याने खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रात विसर्ग वाढवण्यात आलाय. मुठा नदीपात्राच्या शेजारील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय. रेड अलर्टमुळे कल्याण डोंबिवलीमध्ये महापालिकेची यंत्रणा रात्रीपासूनच ऑन अलर्ट मोडवर आहे. मुसळधार पावसाचा धोका, त्याचबरोबर भरतीच्या वेळी सखल भागात पाणी साचण्याची शक्यता यावर नियंत्रण ठेवण्यासाठी यंत्रणा चोवीस तास यंत्रणा सज्ज आहे. रात्रीपासूनच कल्याण डोंबिवली परिसरात पावसाची संततधार सुरू. रात्रीपासून स्मार्ट सिटी अंतर्गत लावलेल्या सीसीटीव्हीची पाहणी करत सखल भागात सक्षम पंप आणि एनडीआरएफ टीम्स तैनात. गरज असेल तरच बाहेर पडा, सुरक्षित रहा, प्रशासनाला सहकार्य करा, केडीएमसीकडून नागरिकांना आवाहन केलं जात आहे. जळगावच्या चाळीसगाव तालुक्याला अतिमुसळधार पावसाने झोडपलंय. पाटणादेवी परिसरातील डोंगरी नदीच्या उगमस्थानावर मुसळधार पाऊस सुरू आहे. पाटणादेवी परिसरात डोंगरी नदीला महापूर. अभयारण्यात नदीला मोठा पूर आल्याने चंडिका देवीचं पुरातन मंदिर तात्पुरता दर्शनासाठी बंद करण्यात आलंय. चाळीसगाव शहरातून वाहणाऱ्या डोंगरी व तिथून नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. शहरातील डोंगरी नदीकाठच्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. धाराशिव जिल्ह्यात सर्वदूर पडलेल्या पावसाने तेरणा नदीला पूर आलाय. नदीकाठच्या गावांना प्रशासनाचा सावधानतेचा इशारा. तेरणाकडेच्या शेतीचं मोठं नुकसान झालंय. जालना जिल्ह्यात मागील आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी लघु मध्यम प्रकल्पाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ झाली, तर काही प्रकल्प ओव्हरफ्लो झालेत. भोकरदन तालुक्यातील दानापूर येथे असणारा जुई मध्यम प्रकल्प देखील ओव्हरफ्लो झाला असून मोठ्या प्रमाणात ओसंडून वाहत आहे. अक्कलकोट तालुक्यात काल रात्री झालेल्या पावसामुळे अक्कलकोट ते वागदरी रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. शिरसी गावाजवळ असलेल्या पुलावर पाणी आल्याने अक्कलकोट वागदरी वाहतूक बंद. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रामध्ये सुरू असणारा सहा हजार आठशे चौसष्ट क्युसेक विसर्ग वाढवून पहाटे तीन वाजता दहा हजार त्रेचाळीस क्युसेक करण्यात आलाय, असे प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.